Kisan Disha producer company limited, शेतकरी सक्षमीकरणाचे नवे आयाम. Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांची भाग्यविधाती. दोन हजार पंधरामध्ये Maharashtra कृषी विकास प्रकल्प M A C P अंतर्गत स्थापन झालेली Kisan Disha producer company limited Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जीवन बदलण्यासाठी निरंतर प्रयत्नशील आहे. Hingoli रिसोड महामार्गावर एक हेक्टर पंधरा आर क्षेत्रावर विस्तारलेली ही कंपनी शेतकरी सशक्तीकरणाचे नवे आयाम निर्माण करत आहे. कंपनीची उल्लेखनीय कामगिरी: अन्न सुरक्षा आणि बीजोत्पादन, दोनशे पन्नास मॅट्रिक टन क्षमतेचे गोदाम आणि क्लीनिंग ग्रेडिंग युनिट उभारून कंपनीने अन्न सुरक्षेची हमी दिली आहे. तसेच पाचशे मेट्रिक टन क्षमतेचे गोदाम आणि सीड प्रोसेसिंग युनिट बांधून सोयाबीन, तूर, चना या पिकांचे बीजोत्पादन करून शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे बियाणे उपलब्ध करून देत आहे. मूल्यवर्धन: माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन smart प्रकल्पांतर्गत दाल मिल आणि गोदाम बांधकाम प्रकल्पाची सुरुवात करून कंपनी स्थानिक शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे मूल्यवर्धन करण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी सहाय्य: नाफेड सब एजंट म्हणून काम करून कंपनीने शेतकऱ्यांना हमीभाव आणि आधारभूत किंमत योजनेचा लाभ दिला आहे. कोविडच्या काळातही कंपनीने शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून दिली. शिक्षण आणि प्रशिक्षण: कंपनी दरवर्षी शेतकऱ्यांसाठी कृषी विद्यापीठे आणि कृषी विभागातील तज्ज्ञांना आमंत्रित करून मार्गदर्शन कार्यशाळांचे आयोजन करते. तसेच कृषी प्रदर्शन व मेळ्यांना भेट देण्यासाठी कृषी सहली आयोजित केल्या जातात. शेतकरी सभासद: Hingoli जिल्ह्यातील सेनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत आणि Hingoli या तालुक्यांमधील जवळपास सातशे पन्नास शेतकरी या कंपनीचे सभासद आहेत. कंपनीचे अध्यक्ष श्री अनंता दशरथ पाटील यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली कंपनीने उल्लेखनीय प्रगती केली आहे. त्यांना राज्यपाल, केंद्रीय कृषी मंत्री आणि अर्थमंत्री यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा यांनी नाफेडच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन पोर्टलच्या उद्घाटन सोहळ्यासाठी श्री अनंता पाटील यांना नवी दिल्ली येथे आमंत्रित केले होते. भविष्याची दिशा: कंपनी दोन हजार मॅट्रिक टन गोदाम बांधकामाद्वारे शेतकऱ्यांना साठवणुकीच्या सुविधा व वखार पावती कर्ज योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक व सामाजिकदृष्ट्या सक्षम बनविणे हे कंपनीचे उद्दिष्ट आहे. निष्कर्ष: Kisan Disha producer company limited ही केवळ एक कंपनी नाही, तर हजारो शेतकऱ्यांचे आयुष्य बदलणारी संस्था आहे.
कंपनीच्या प्रयत्नांमुळे शेतकरी आत्मनिर्भर बनत आहेत आणि त्यांचे उत्पन्न वाढत आहे. आता आम्ही थेट Kisan Disha प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष श्री अनंता पाटील यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार, मी अनंता पाटील, अध्यक्ष, Kisan Disha शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड, जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli. आमच्या कंपनीची स्थापना इसवी सन दोन हजार पंधरामध्ये Maharashtra कृषी संसाधन प्रकल्प एम एस सी पी अंतर्गत दोनशे पन्नास सभासद शेतकऱ्यांच्या सहकार्याने प्र झाली. प्रकल्पाचा मुख्य उद्देश होता की शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मूल्यवर्धन वाढवणे आणि योग्य ती बाजारपेठमध्ये सुधारणा करणे. आम्ही धान्य स्वच्छता व प्रतवारी प्रकल्प राबवून शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचे उत्तम मूल्य मिळ मिळवून दिले. याशिवाय आम्ही शासनाच्या गोदाम योजनेचा लाभ घेत दोनशे पन पन्नास मॅट्रिक टन क्षमता असलेले गोदाम कंपनीच्या स्तरावर उभे केले. दोन हजार अठरामध्ये गटशेती प्रकल्पाअंतर्गत आम्ही कृषी अवजारे बँक सुरू केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण सेवा मिळाल्या आणि त्यांची कामे सुलभ झाली. शेतकऱ्यांचे श्रम व वेळेची सुद्धा बचत झाली, तसेच उत्पादनामध्ये सुद्धा त्यांच्या वाढ झाली. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही एस एम एस पी योजनेअंतर्गत पाचशे मॅट्रिक टनाचे दुसरे गोदाम उभारले आणि त्यासोबतच बीजोत्पादन प्रक्रिया केंद्र सुरू केले. या दोन्ही गोदामाचा लाभ शेतकऱ्यांच्या मालाची साठवणूक करणे, नाफेडची खरेदी करणे, या के खरेदी केंद्रावर त्या मालाचे संकलन करणे व वखार पावती लिंकेजसाठी ही सुद्धा आम्ही या गोदामाचा उपयोग करीत आहे. आमच्या Kisan Disha शेतकरी उत्पादक कंपनीला बाळासाहेब ठाकरे ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत तीन कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा धान्य साठवणूक गोदाम आणि दाल मिल प्रकल्पाला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे आणि सध्या हे काम टेंडर प्रक्रियेमध्ये आहे. बँक ऑफ बडोदा Hingoli शाखेने आमच्या प्रकल्पासाठी दोन कोटी रुपयांचे कर्जसुद्धा मंजूर केलेले आहे. Hingoli रिसोड राज्यमार्गावर एक हेक्टर पंधरा आर क्षेत्रावर जमीन खरेदी करून आमची कंपनी शेतकरी बाजार उभारण्याचे नियोजन करीत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा माल थेट विक्रीसाठी साधन उपलब्ध होईल. व्यापाऱ्यांच्या एकाधिकारशाहीला विरोध म्हणून आम्ही शेतकऱ्यांना संघटित लढा उभा करण्याचं काम या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून केलेलं आहे. आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे माननीय या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याचे स्वप्न साकार करणे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आमची कंपनी निरंतर कार्यरत आहे.
नमस्कार, मी Pandurang Namdevrao Ingole, Kisan Disha farmer producer company Jawala बुद्रुकचा संस्थापक सदस्य असून या Kisan Disha कंपनीने आमच्या परिसरामध्ये बीजोत्पादनाचा कार्यक्रम राबवत आमच्या परिसरातील शेतकऱ्यांना बीजोत्पादनाचे महत्त्व पटवून देण्याबरोबरच प्रत्यक्ष त्यांच्या शेतावरती बीजोत्पादनाचा Maharashtra शासनाचा संपूर्ण प्रोग्राम राबवत जवळपास अडीचशे ते पाचशे एकर हेक्टरवरती हा प्रोग्राम राबवून शेतकऱ्यांना दोन पैसे मार्केट भावापेक्षा जास्ती मिळवून देण्याचं काम या कंपनीनं केलं. त्यामुळं शेतकऱ्याची उन्नती प्रगती या कंपनीच्या माध्यमामधून गेल्या पाच दहा वर्षामध्ये होऊ लागलेली आहे. आणि ही Kisan Disha कंपनी आणि शेतकरी यांची एक उत्तम अशा प्रकारची नाळ जोडली गेली असून या कंपनीच्या माध्यमामधून शेतकऱ्याची उत्तरोत्तर उन्नती करण्याचं काम Kisan Disha प्रोड्युसर कंपनीचे संचालक अनंतराव पाटील आणि त्यांचे सहकारी सर्व सभासद स- संचालक हे वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून करून देण्याचं काम करत आहेत. तेव्हा ही कंपनी नुसती कंपनी न राहता शेतकऱ्याची जीवनदायिनी बनली आहे असे मला या प्रसंगी सांगावेसे वाटते. धन्यवाद.
Kisan Disha शेतकरी कंपनीचे स्त्री सक्षमीकरण काम करताना स्त्रियांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देत आम्हा स्त्रियांना डाळमिल, चटणी काडप यंत्र, मसाला पिसाई मशीन असे छोटे उद्योग कंपनीच्या माध्यमातून आम्हा स्त्रियांना मिळवून दिले.
नमस्कार.
नमस्कार, मी रामप्रसाद मोहन इंगोले, Kisan Disha शेतकरी कंपनीचा सदस्य असून एका कंपनीने गेल्या दहा वर्षामध्ये छोटे शेतकरी एकत्र करून त्यांना गटशेतीचे महत्त्व पटवून देऊन त्यांचे गट स्थापन करून त्यांना प्रशिक्षण देण्याचे काम केले. <clears throat> गटशेतीचे उत्पन्न मुख्य बाजारपेठेत नेऊन त्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव देण्याचे काम कंपनीच्या माध्यमातून केले गेले आहे.
नमस्कार, मी सुभाष दत्तात्रय शिंदे, राहणार जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli. मी Kisan Disha प्रोड्युसर कंपनीचा संचालक आहे. Kisan Disha प्रोड्युसर कंपनीने किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळवून देण्याचे काम कंपनीने नाफेडच्या माध्यमातून केले. तसेच कोविड काळामध्ये संपूर्ण भारत बंद असतानासुद्धा आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर न सोडता शेतकऱ्याच्या शेतीमाल खरेदी करण्याचे उल्लेखनीय काम नाफेड खरेदी केंद्राच्या माध्यमातून केले.